नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज इथे काही रेसिपी नाही आहे, आपला एक छोटासा ब्लॉग आहे जो आम्ही सर्व फ्रेंड्स एक पिकनिक बनवली आहे, वन डे पिकनिक. तर आपण चाललेलो आहे आज, कुठे चाललो ते आपल्याला समोर कळणारच आहे. तर इथे आम्ही विंगर गाडी केलेली आहे सर्वांनी मिळून. आम्ही तेरा तेरा हो बारा तेरा मैत्रिणी आहोत. तर मी इथे पूजा करून घेतलेली आहे. म्हटलं चला बाहेर चाललो आहे तर पूजा करून निघावा आधी गाडीची, म्हणून पूजा केलेली आहे. आणि असतं आपलं, आपण कुठेही अगर म्हणजे वाहन जे बी आपलं वाहन असतं तर बाहेर कुठं जात आहे जर असं स्पेशली तर पूजा करून जावं असं वाटते. तर इथे कुठलेही जेंट्स नव्हते जवळ, सर्व मैत्रिणी गेलो होतो. त्या कारणानं मग म्हटलं की ड्रायव्हर दादालाच नारळ फोडून द्या, तर त्यांनी नारळ फोडलं आणि श्री गणेश करून आपण सर्व गाडीमध्ये बसलो आहे. तर बघू शकता माझ्या मैत्रिणी सर्व एन्जॉय करत आहे, मजा करत आहे. आणि कसं असतं की आपण फॅमिलीसोबत तर नेहमी फिरायला जात असतो, पण कधीकधी वेळ काढून आपल्या मैत्रिणीसोबतसुद्धा आपण थोडं वन डे टूर करून घ्यावं, छान वाटतं, खूप मजा येतं. म्हणजे जेवढं पण काही कधी असतं छोटं मोठं टेन्शन किंवा काही, तर म्हणजे रिलॅक्स होतो. आम्ही तसं नेहमी कर वर्षातून तर एकदा म्हणजे आउटिंग करत असतो मैत्रिणीसोबत, असे छोटे मोठे तर मग होतच असते. तर बघू शकता किती छान एन्जॉय केला. आमच्यासोबत छोटे मुलं पण होते आमचे. जयकारा लावत आपण निघालेलो आहे इथनं. तर आमच्यासोबत माझ्या मुली पण होत्या आणि बाकी मैत्रिणीचे छोटे मुलं पण होते. तर आपण निघालो आहे आता रोडनी. तर पुन्हा सस्पेन्स म्हणाल की तर कुठे चालले आहे, तर हो ना सांगू आपण समोर कुठे चाललो आहे ते. तर असं आहे, तर आपल्यापैकी भरपूर जण आपण असे आउटिंग आउटिंग <laughs> करत असणार. <laughs> आउटिंग म्हणजे येतं कधी कधी शब्द तोंडात, माझ्या तर नेहमीच येत असते थोडे थोडे काही काही बोलताना असं. तर खूप छान वाटत होतं तेव्हा, असं वाटतं की मस्त आठ दिवसाच तरी असं टूर काढावं, पण शक्य होत नाही तसं काढायला. पण आणि भरपूर दिवस झाले, आम्ही जवळजवळ दोन एक वर्ष झाले कुठेच फिरायला गेलेलो नव्हतो, म्हणून ठरलं की आता एक टूर काढून घेऊ म्हणून. आणि तसंही आमचं शिफ्टिंग चालू आहे, आम्ही एखादी वर्ष परत इकडे येणार नाही राहायला, आमच्या फार्म हाऊसवर जात आहे. तर त्यामुळं मग सगळेजण म्हणाले की मग तसं प्लॅनिंग करायला खूप वेळ जातील, तर मग सर्वांनी मिळून ही एक ट्रिप बनवली, वन डे ट्रिप. तर आम्ही रस्त्यामध्ये थांबलो होतो थोडं नाश्ता वगैरे घ्यायला, नाश्ता वगैरे केला आणि परत निघालो. तर रस्त्यानी म्हणजे गाडीमध्ये अंताक्षरी वगैरे पण सगळे खेळलो आहे, मस्त मजा आली. आणि ही आहे भंडाऱ्याची आपली वैनगंगा नदी, फार मोठी म्हणजे याचं पात्र खूप मोठं आहे आणि खूप खोल नदी आहे असं म्हणतात, खूप पाणी आहे या नदीला. तर चला आपण आता कुठे आलेलो आहोत तर तुम्हाला दाखवतेच आहे. तर आपण आलेलो आहोत डोंगरगड, हो बरोबर आहे, डोंगरगड जिथे आपली माता बमलेश्वरी आहे. तर बघू शकता आपण दुरून याचं मंदिरचं घेतलेलं आहे थोडं शूट. तर पहाडावर ही मन म्हणजे मंदिर आहेत. तर म्हणजे असं म्हणतात की छत्तीसगड राज्यामध्ये हे राजनांदगाव जिल्ह्यामध्ये हे डोंगरगड गाव आहे. डोंगरगड म्हणजे आजूबाजूला भरपूर डोंगर आहेत म्हणून याचं नाव डोंगरगड पडलं. तर आम्ही गाडी पार्किंग वगैरे लावली आणि इथे <clears throat> पूजा घेतलेली आहे. तर इथे बघू शकता प्रत्येकाने आपल्या इच्छेनुसार इथे पूजा घेतलेली आहे. मी पण ओटीचं पूर्ण पूजा घेतलेली आहे. आणि प्रत्येक मंदिरात आपण जातो तर म्हणजे भरपूर असे फुलवाले वगैरे असतात, जबरदस्ती नको म्हटलं तरी आपल्या हाताहातात देतात. पण काय करणार बिचारे, त्यांची पण एक परिस्थिती असते, त्यांना ते त्यांचा रोजगार असतं. आणि या मंदिरामुळे इथल्या छोट्याशा गावाला भरपूर लोकांना रोजगार मिळालेला आहे. खूप छान असं मंदिर आहे. इथे हजाराच्या जवळजवळ पायऱ्या आहेत. आम्ही म्हणजे दहा ते अकरा वर्ष झाले, अकरा हो अकरा बारा वर्ष झाले तेव्हा मी इथे आली होती. तेव्हा माझ्या मुली खूप छोट्या होत्या, तर तेव्हा आम्ही पायरीने गेलो होतो. तेव्हा जस्ट उडणखटोला चालू झाला होता, पण खूप गर्दी होती म्हणून आम्ही पायरीने गेलो होतो. तर आता उडणखटोल्याने आलेलो आहे. तर इथे आम्ही उडणखटोल्याची पास घ्यायला घ्यायसाठी लाईनमध्ये लागलो तर खूप गर्दी होती. गर्दी म्हणजे असं की ला त्यांचा लंच टाईम म्हणजे ब्रेक होतं त्यावेळी, दोन ते तीन वेळी त्यांचा ब्रेक असतो, तर त्याचवेळी भरपूर गर्दी झाली होती. तर बघू शकता आपण तिकीट घेतलं आणि उडणखटोल्यात निघाला. तर इथे <laughs> मजा अशी झाली की ते म्हणाले की इथे सहा जणांचीच कॅपॅसिटी आहे, सहा जणच एकावेळी जाऊ शकतं. आम्ही बारा तेरा जणं होतो, तर सगळेजण सहा सहा करून निघून गेले, बारा जण आणि मी एकटी अटकली. तर त्यांना म्हटलं की छोटे मुलं आहेत तर त्यांच्या जागी मला पण जाऊ द्या, कारण की असं होतं ना की छोटे तर मुलं आहे, त्यांचे वेट किती असणार. तर म्हणाले तुम्हाला ए तुम्ही एकावेळी किती पोळ्या खाता? म्हटलं तशी क्वांटिटी नाही आहे, कधी दोन खाते, कधी चार खाते, कधी पाच खाते. <laughs> तर म्हणे नाही, याची क्वांट म्हणजे यांची लिमिट फिक्स आहे, इथे सहाच बसतात. तर काय मग मी राहून गेली. नंतर गेली दुसऱ्या उड्डाणखटोल्यामध्ये, माझ्या सर्व मैत्रिणी सामोरं निघून गेल्या. चला असं होत असतं असं कधी कधी, पण थोडं तिथे कॉमेडी पण झालेली होती. तर बघू शकता इथून शूट केलेलं होतं माझ्या मुलीने. इथे खाली असा छान छोटासा तलाव आहे, तिथे पण छान असं म्हणजे बोटिंग वगैरे होत्या असं दिसत होतं वरून. खूप छान नजारा होता वरचा, वरचा म्हणजे वरून कैद केलेला नजारा खूप छान होता. पहाडी वगैरे आणि ते हिरवळ म्हणजे आता थोडं ऊन पण आहे तरीसुद्धा किती हिरवळ हिरवळ आहे. इथे डोंगर डोंगर साईड आहे.
डोंगर डोंगर आहे पण तरी खूप छान हिरवं हिरवं आणि पहाडी वगैरे दिसत होता. असा नजारा खूप छान होता इथे. तर आता असं करून आपण आलेलो आहे, वरती पोहोचलेलो आहोत. आणि यातल्या काही जणी इतक्या घाबरत होत्या, तरी यापेक्षाही मोठं म्हणजे माहिती आहे, याच्यापेक्षा डबल ट्रिपलनी मोठं आम्ही गुजरातला गेलो होतो तेव्हा बम काय म्हणते आपलं गब्बर म्हणून आहे पहाड, गब्बर त्या पहाडाचं नाव आहे गब्बर म्हणून. असं आपल्याला वाटतं ना की पिक्चर आहे की काय, पण ते पिक्चर किंवा काही एक, पण त्या पहाडीचं नाव गब्बर आहे, ते खूप मोठं आहे. तर चला आपण पोहोचलेलो आहे इथे मंदिरात. तरी ह्या शेवटी म्हणजे बम त्या याच्यातून उतर रोपवेवरून उतरल्यानंतर इथे तीस ते पस्तीस पायऱ्या आहे, ज्या आपण चढत गेलो तेवढं तर आपल्याला देवदर्शनाला गेलं तर करावंच लागेल. तर बघू शकता माझ्या मुली समोर चाललेल्या आहेत आणि <laughs> मी ते व्हिडिओ करत आहे. तर वरून घेतलेला नजारा काही असा आहे, खूप छान वाटतं, इतकं मनमोहक. आणि आमची दर्शनाची वेळ जी होती गर्दीमुळं आणि लेट पोचल्यामुळं आमची सायंकाळचीच वेळ होती दर्शनाची, खूप छान वाटत होतं. आणि भीड पण इतकी खूप जास्त नव्हती, आरामात छान दर्शन झालं, जवळून दर्शन झालं. आणि आपण म्हणजे बघतो ना, आपण भरपूर मंदिरात जातो तर बाहेरच इन्स्ट्रक्शन दिलेले असतात की कॅमेरा बंद ठेवा, फोटो घेऊ नका, व्हिडिओ घेऊ नका. पण तसं इथे काहीही नव्हतं. आम्ही जवळ जाऊन फोटोज घेतले, व्हिडिओज बनवलं, काही शूट केलं, पण तिथे कोणीच काही म्हटलं नाही. आणि बिलकुल अशी गर्दी असून थोडीफार गर्दी होती पण तरी दर्शनासाठी असं धक्काबुक्की झालेली नाही, व्यवस्थित दर्शन करू दिलं, छान थोडा वेळ उभं राहू दिलं तिथं. इथे म्हणजे छान व्यवस्था आहे इथली असं म्हणायचं आहे. तर बघू शकताय. आणि इथे एक विकलांग मुलगा होता, ज्या पायाला थोडं म्हणजे ते पोलिओ वगैरे होता बहुतेक, तर त्याला छान वरती म्हणजे ट्रस्टच्याच लोकांनी त्याला असं झोळीमध्ये टाकून आणलं, असं आणलं होतं कंद्यावर, आणि त्याला आतमध्ये नेऊन त्याचं दर्शन करावलं. म्हणजे इतकी छान व्यवस्था आहे. तर या हा साईड जो आहे तो पायरीचा साईड आहे, म्हणजे पायरीचा रस्ता आहे हा, इकडनं पायरीवरून येता येतं. तर इथनं जो वरचा व्ह्यू बघितला ना, इतकं छान वाटत होतं, इतकं पॉझिटिव्ह. आणि ही सायंकाळची वेळ होती ना, त्यामुळे तर आणखीनच सुंदर वाटत होतं. तर आम्ही थोडं इथे बसलो. अशी म्हणजे मान्यता आहे की दर्शन करून आलं की लगेचच बाहेर नाही निघायला पाहिजे, थोडा वेळ तिथे पाच मिनटं, जसं तुमच्याजवळ वेळ आहे पाच मिनटं, दोन मिनटं, दहा मिनटं तुम्ही तिथे बसा, असं मान्यता आहे. लगेचच बाहेर नाही निघायचं असतं. म्हणून आम्ही थोडं रेस्ट केलं, म्हणजे थांबलो तिथे, बसलो, काही जणांनी फोटोज वगैरे घेतले आणि परत निघालो. इथे तर थोडा अंधार पडायला सुरुवात झाली, तर जसं जवळजवळ साडेपाच वाजले होते, पण अंधाराला सुरुवात झालेली होती, ज्या हिवाळ्यामुळे आता लवकर अंधार व्हायला लागलेला आहे. तर आपण परत निघाल्यावर रोपवेने मी म्हटलं मागच्या आत येताना मी राहून गेली होती, आता मी स आधी जाणार, तर मी आधी <laughs> बसून गेली.
तर अंधार छान झालेला होता. तर बघू शकताय खालो म्हणजे खाली डोंगरगड किती छान दिसतंय आपल्याला. सर्वीकडे लाईट्स लागलेले आहेत. तर छान असं डोंगरगड दिसतंय. अंधार झालेला होता, मस्त खूप छान नजारा होता. जे आमची हे एक ट्रिप जी आहे ना, हे खूप अविस्मय अविस्मरणीय राहणार मैत्रिणीसोबतची. तर आम्ही थोडं मग मार्केटमध्ये पण आलो फिरायला की बघू म्हटलं इकडे नवीन काय असतं. पण काहीही नवीन नाही आहे, जे आपल्याकडे असतं ते सर्वीकडे कॉमन आहे, सर्वीकडेच राहतात, काही स्पेशलिटी नव्हती इथली. तर बघू शकता आम्ही पूर्ण असे दुकानं वगैरे फिरलो, पण आम्हाला असं घेण्यासारखं काहीही वाटलं नाही. पण एका जागी मला दिसलं थोडंसं कामाची चीज, ती होती म्हणजे चिनीमातीच्या बरण्या. तर मी त्या बरण्या घेतल्या. बरण्या म्हणजे छोट्या छोट्या आहेत लोणचं वगैरे ठेवायला, तर ते मी घेतल्या इथे. तर बघू शकता इथे असे कॉमनशा वस्तू होत्या, असं पाहून वाटलं नाही की काही घ्यावं म्हणून, बस त्या बरण्या वाटल्या मला. तर बघितलं आम्ही थोडं. आणि एक आपल्या लेडीजचं असते दुकान, म्हणजे कशाचे असं आतमध्ये जाऊन पूर्ण टटोलल्याशिवाय पाहिल्याशिवाय आपलं मन भरत नाही. प्रत्येकच लेडीजचं असतं तसं की आपल्या काही मिळणार का कामाचं. तर त्यानंतर आपण इथे आलेलो आहे आता छोट्या बमलेश्वरीला. तिथेच आहे थोडं एखाद किलोमीटर अंतरावर ही मार्केटमध्ये हे मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे हे आणि आता नवीन कन्स्ट्र कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. तर खूप छान मंदिर आहे आणि त्यासोबतच इथे बाकी पण मूर्त्या आहेत. गणेशजीची आहे, जसं राम लक्ष्मणची आहेत, राम लक्ष्मण सीताजीची. आणि आतमधून बघू शकता तुम्ही किती सुंदर काम झालेलं आहे याचं. खूप छान असं मंदिर बनलेलं आहे आणि जस्ट न्यू आहे. तिथले जे झुमर वगैरे लावलेलं होतं त्याचं पॅकिंगसुद्धा अजून खोललेलं नव्हतं ते. इतकं छान आहे मंदिर. आणि स्वच्छता पण होती, आणखी इतकी भीड नाही झाली इकडे, म्हणून ते स्वच्छता वगैरे पण छान आहे, मेंटेनन्स पण छान होतं. तर बघू शकताय तुम्ही इथे पण फोटो वगैरे काढायला, व्हिडिओज करायला काही मना नव्हतं. आमचं खूप छान असं टूर झालेला आहे हा. तर इथनं मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं, थोडा वेळ थांबलो, फिरलो, फोटोज वगैरे घेतल्या आणि नंतर मग आपण इथून निघालो आहे दर्शन घेऊन बाहेर. त्यानंतर मग आम्ही थोडा चहा वगैरे घेतला. संध्याकाळची चहा, संध्याकाळचं असतं की चाय बिना चैन नाही रे, तर कुठे पण जा चहाशिवाय आपल्याला काही होत नाही. तर आम्ही थोडं थांबलो तिथे, चहा वगैरे घेतला, पोरांना नाश्ता वगैरे करवला छोटासा, आणि असा आम्ही आमचा टूर केला. तर कसं वाटलं तुम्हाला आमचा हा आजचा टूर बमलेश्वरी? तुम्ही पण नक्की जा मा बमलेश्वरीच्या दर्शनाला. खूप छान असं ते आहे आपल्या राजनांदगाव जिल्ह्यामध्ये, खूप छान आहे आणि भरपूर लोकांनी बघितलं असेल आपल्या. तर हा छोटासा आमचा हा इथे व्लॉग होता.
आणि परत येताना मग आम्ही एक ढाब्यावर थांबून जेवणसुद्धा केलं. आणि लेडीज होतो, घरून आम्ही नऊ वाजता निघालो सकाळी आणि रात्री यायला आम्हाला घरी यायला एक वाजला होता. पण तरी आम्हाला कुठेही असं काही भीती वगैरे वाटली नाही. खूप छान आमचे ड्रायव्हर वगैरे होते. तर असा आमचा टूर होता. कसा तुम्हाला वाटला तर नं नक्कीच सांगा. आणि आमच्यासोबत तुम्हाला पण आम्ही घरी बसल्या बमलेश्वरी देवीचे दर्शन करवले. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओजला प्लीज लाईक करत जा. भरपूर व्ह्यूज येत आहे पण लाईक येत नाही आहे. एका लाईकमुळं भरपूर काही होऊ शकतं. तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. तर आपण आता भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये किंवा रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, thank you आणि टेक केअर.